इंडियन एक्सप्रेसला एक बातमी आली, ते पोलीस अधिकाऱ्याने असं म्हटलंय की रोहित आर्याला दीपक केसरकर वाचू शकले असते, परंतु त्यांचा फोन गेल्यास गेल्यानंतर तुम्ही त्याच्याशी बोलण्यास नकार दिलाय.
हं.
नेमकं काय तथ्य आहे?
वाचवू शकले असते असं जर त्यांनी म्हटलं तर मग ते खरं तर चुकीचं आहे, कारण कोणाचं एन्काउंटर होणार हे काय कोणाला माहिती नव्हतं. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी मुलांना ओलीस धरलेलं होतं आणि त्याच्यामुळे मुलांचा जीव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्याला ठोस आश्वासन पाहिजे होतं. हे ठोस आश्वासन मी देऊ शकत नाही, कारण मी मंत्री नाही. त्यांनी मंत्र्यांशी संपर्क साधला असता आणि ते मंत्री उपलब्ध नाही म्हणून मला पुन्हा फोन केला असता आणि विनंती केली असती तर मी अवश्य हे केलं असतं. याच्यामागचं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी ज्या विभागाचं आश्वासन पाहिजे असतं तर त्या विभागाचे मंत्रीच ते आश्वासन देऊ शकतात, इतर कोणी ते देऊ शकत नाही. सध्या काही मी मंत्री नाही आणि त्यांनी मंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता आणि झाला नसता आणि त्यांनी अशी विनंती केली असती की हे झालेलं नाही त्याच्यामुळे आपण हे करा, मी सांगितल्यानंतर त्यांनी होय म्हणून सांगितलं, त्याच्यामुळे हा प्रश्न उद्भवलाच नाही.
त्यांनी असं म्हटलं आणि तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही असंही म्हटलंय की मी आता मंत्री नाही, अधिकाऱ्यांशी संपर्क साधा असं त्याने म्हटलंय या वृत्तात.
हे बघा, एक गोष्ट अशी आहे की म अधिकाऱ्यांशी किंवा मंत्र्यांशी कोणाशी संपर्क साधायचा हा पोलीस डिपार्टमेंटचा प्रश्न आहे. तिथं मुलं शेवटी ओलीस धरलेली होती. एक म्हणजे मुलं ओलीस धरणं हे मला स्वतःला अजिबात मान्य नाही की हे अतिशय चुकीची पद्धत आहे. आणि दुसरं म्हणजे त्याला ठोस आश्वासन पाहिजे होतं, ते मी मंत्री म्हणून देऊ शकत नव्हतो. याच्या व्यतिरिक्त जर मला आग्रह केला असता तर मग निश्चितपणे त्याचा विचार करता आला असता की अशा काय ते आश्वासनाची आवश्यकता नाही, आपण नुसतंच बोला म्हणून, तर बोलायला माझी काहीच हरकत नव्हती. परंतु त्यांनी ज्या गोष्टीसाठी मुलांना ओलीस धरलेलं होतं त्या केसमध्ये ठोस आश्वासन देण्याचे अधिकार हे एकतर मंत्री किंवा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनाच असू शकतं, ते अधिकार मला नाही आहेत.
भाई, तुम्हाला जेव्हा त्यांचा फोन आला पोलिसांचा, तेव्हा तुम्ही नेमकं काय प्रत्युत्तर दिलेलं होतं त्या फोनवरून?
नाही, पहिल्यांदा तर मी त्यांना बोलतो म्हणूनच सांगितलं होतं, परंतु ज्यावेळेला मुलं ओलीस धरलेली आहेत आणि त्या ठिकाणी ज्वलनशील पदार्थ आहेत हे समजल्यानंतर त्या ठिकाणी ठोस आश्वासन मिळालं नसतं आणि त्यांनी जर मुलांना काही केलं असतं तर मग ते चुकीचं झालं असतं अत्यंत. आणि त्याच्यामुळे हे जे निर्णय असतात हे निर्णय त्या परिस्थितीनुसारच घ्यायला लागतात. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलेलं होतं की आश्वासन देण्याची माझी कॅपॅसिटी नाही, कारण मी आता मंत्री नाही, हे मी त्यांना सांगितलं. त्यामुळे त्यांनी मला त्यावेळेला जे उत्तर दिलं होतं त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो असंच उत्तर दिलेलं आहे. मला जर असं उत्तर दिलं असतं की आम्ही प्रयत्न केला परंतु त्यांचा संपर्क होत नाही आहे तरी तुम्ही ह्या पद्धतीने बोला, तर मग ते वेगळा विषय ठरला असता. आणि दुसरं म्हणजे मुलांची सुटका हा महत्त्वाचा विषय होता आणि ह्याच्यामध्ये एन्काउंटर होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं.
जे दोन तास वाटाघाटी चाललेल्या होत्या याच्यामध्ये साधारण किती वेळा तुम्हाला संपर्क साधण्याचा त्याने प्रयत्न केला?
मला एकदाच संपर्क झालेला होता, त्याच्यामुळे मला एवढंच आहे की मी जे सांगितलं हे तुम्हाला ते पोलिसांनाही सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे ते ऑन रेकॉर्ड आहे की ठोस आश्वासन द्यायचं असेल तर ते मंत्री देऊ शकतात किंवा ते डिपार्टमेंट देऊ शकतं, तो अधिकार माझा नाही हे त्यांना सांगितलेलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांना काही मदत पाहिजे होती तर तसं मला फोनवर सांगितलं असतं तर मग ती वेगळी बाब होती. इथं ज्या कारणासाठी मुलांना ओलीस धरलेलं होतं त्या संदर्भात ठोस आश्वासन देणं आवश्यक होतं आणि ते आश्वासन देण्याचे अधिकार मला नव्हते.
भाई
तुमची चौकशी होऊ शकते या संदर्भात असंही त्या पोलीस अधिकाऱ्याने म्हटलंय.
अवश्य करावी चौकशी, शेवटी मला अधिकार नाही तर मी मला अधिकार नाहीत हे उघड आहे. त्याच्यामध्ये आपण जे काय आहे ते आपलं म्हणणं देऊ त्या ठिकाणी.
भाई तुम्ही अ, म्हणजे ज्यावेळेला अ, आपले रोहित आर्या जे होते, म्हणजे ज्यावेळेला ओलीस मुलांना पकडलं मुलांना पकडलं होतं, त्यावेळेला तुम्हाला तुमच्याशी मुलं पोलिसांनी संपर्क साधला होता, पण त्यावेळेला असं समजतंय की अ, दीपक केसरकर यांनी बोलण्यास नकार दिला आर्याशी.
नाही, बोलण्यास मी सुरुवातीला नकार दिलेला नव्हता, मी बोलतो म्हणून सांगितलं होतं. नंतर ज्यावेळेला मला कळलं की मुलांचा जीव धोक्यामध्ये आहे आणि त्याला ठोस आश्वासन पाहिजे आहे, त्यावेळेला मी नंतर फोनवर सांगितलं. अगोदर मी फोनवर असं काय सांगितलेलं नव्हतं. त्याच्यामुळे ठोस आश्वासन पाहिजे असेल तर ते डिपार्टमेंट किंवा मंत्रीच देऊ शकतात, मी ते देऊ शकत नाही, ही बाब उघड आहे.